राष्ट्रवादीमध्ये नव्यानं जन्माला आलेला एका नेतृत्वाला असं वाटलं की आपण एखादं टीजर करावं आणि कोल्हापूरची काही पैलवान पळून गेलेले आहेत असं सांगावं. कोल्हापूरच्या पैलवानाला आव्हान करताय, मुश्रीफ साहेबाला आव्हान करताय, पायतानाची भाषा करताय. ज्याने कुणी पायतानाची भाषा केली, प्रेमाने जरी मुश्रीफ साहेबांनी त्याला मिठी मारली, प्रेमाने प्रेमाने, बरगड्या राहतील का? बरगड्या राहणार नाहीत. पण संस्कारहीन बोलणं आणि ते संस्कार जे कधीही साहेब कुणाला शिकवू शकत नाहीत, ते संस्कारहीन आज बोलणं चालू आहे. मला त्यांना एवढंच विचारायचं आहे, चार ओळी एका शायरने लिहिल्यात, हमारी कोई खता तो साबित कर, अरे हमारी कोई खता तो साबित कर, बुरे हैं तो बुरा साबित कर, तुझे चाहा है कितना तू क्या जाने. आदरणीय साहेब, तुझे चाहा है कितना ये तू क्या जाने, चल हम बेवफाई सही, चल हम बेवफाई सही, तू अपनी वफा तो साबित कर, तू अपनी वफा तो साबित कर. एकीकडे लोकशाहीची दुहाई द्यायची, एकीकडे स्वाभिमानाची दुहाई द्यायची, आणि पक्षामधले जर बहुसंख्य सर्वसामान्य नेते ज्यांनी आपली हयात पक्षवाढीसाठी आणि आदरणीय साहेबांसाठी घातली, ज्यांनी कधी आदरणीय साहेबांचा थुक्का ओलांडला नाही, आदरणीय साहेब या सगळ्यांना तुम्ही जीव द्यायला लावला असता तर तुमच्यासाठी या सर्वांनी जीव दिला असता. पण लोकशाही ही आहे, ही लोकशाही न मानता फक्त काही जणांचं मतदारसंघ सांभाळण्यासाठी आज ही परिस्थिती येत असेल तर याच्यासारखं दुर्दैव कुठलंच नाही. अरे आज दादांच्या नेतृत्वाने काम करत असताना माझ्यासारख्याला अभिमान वाटतो की maharashtra च्या राजकारणात मी 25 वर्ष अनेक नेते पाहिले, पण maharashtraमध्ये man of the world in politics of maharashtra जर म्हणून कुणाला ओळख द्यायची झाली, शब्दाचा पक्का म्हणून maharashtraतला राजकारणी म्हणून कुणाला ओळख द्यायची झाली तर ती फक्त आदरणीय अजितदादा पवार साहेबांची ओळख होऊ शकते. म्हणून बीडच्या सभेत म्हणलो होतो, मैं जो बोलता हूं हे एका पिक्चरचा डायलॉग आहे. हे जर जशाला तसा कुणाला लागू होत असेल तर ते आदरणीय दादांना या ठिकाणी लागू होतो. मैं जो बोलता हूं वो करता हूं और वो करके दिखाता हूं. मला या गोष्टीचा अभिमान आहे. या करवीर नगरीने आदरणीय दादांवर, मुश्रीफ साहेबांवर प्रेम केलं. अरे मुश्रीफ साहेबांसारखं एक नेतृत्व आहे, ज्या नेतृत्वाने 40 वर्ष एक अल्पसंख्याक समाजामध्ये जन्माला येऊन या करवीर नगरीमध्ये कागलच्या परिसरातील सामान्य जनतेची सेवा केली. अरे खऱ्या अर्थाने छत्रपती शाहू महाराजांचा वारसा काय असतो? अल्पसंख्याकाच्या पोटी जन्माला येऊन सुद्धा संगमरवरी श्री रामाचं मंदिर बांधायचं ऐतिहासिक काम जर या देशात कुणाचं उदाहरण द्यायचं असेल तर ते हसन मुश्रीफ साहेबांशिवाय दुसरं उदाहरण असू शकत नाही. त्या मुश्रीफ साहेबांना बदनाम करण्यासाठी इथं बाहेरचे लोक आणून आपल्या करवीर नगरीतल्या या कर्मपुरुषाला बदनाम करावं, याच्यासारखं दुसरं दुर्दैव नाही. म्हणून माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, बीडचं आणि कोल्हापूरचं एक आगळं वेगळं नातं आहे. तटकरे साहेब, माझं आणि मुश्रीफ साहेबांचं आगळं वेगळं नातं आहे. बीडचं आणि कोल्हापूरचं नातं आणि माझं आणि मुश्रीफ साहेबांचं नातं, मुश्रीफ साहेबांचे चिरंजीव आमच्या बीड जिल्ह्याचे जावाई आहेत. आणि बीड जिल्ह्याचं आणि कोल्हापूरचं दुसरं नातं, तुम्ही ऊस पिकवणारे शेतकरी आहात आणि आम्ही तुमचा ऊस येऊन तोडणारे ऊस तोड कामगार आहोत. हे नातं दृढ राहायला पाहिजे.
पायतानाची भाषा करणाऱ्यांनी मुश्रीफांनी नुसती प्रेमाने मिठी जरी मारली तरी बरगड्या राहतील का? धनंजय मुंडेंचा आव्हाडांना खोचक टोला. ज्यांना कोल्हापूरचं पायतान कसं आहे हे माहीत नाही ते पायतानाची भाषा करतात. ज्यांनी पायतानाची भाषा केली त्यांना मुश्रीफ साहेबांनी प्रेमाने जरी मिठी मारली तरी बरगड्या राहतील का यांच्या, असा खोचक टोला कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी लगावला आहे. कोल्हापुरात शरद पवारांची जाहीर सभा झाल्यानंतर अजित पवार गटाकडून उत्तर सभा होत आहे. शरद पवारांच्या सभेत जितेंद्र आव्हाड यांनी हसन मुश्रीफ यांच्यावरती घणाघाती टीका केली होती. बाळातले साप आता बाहेर पडू लागले आहेत, या सापांना ठेचण्यासाठी कोल्हापुरी पायतानाचा वापर करावा लागेल असं जितेंद्र आव्हाड म्हणाले होते. त्यानंतर हसन मुश्रीफ आणि आव्हाडांमध्ये चांगलीच कलगीतुरा रंगला होता. त्याचाच संदर्भ देत मुंडे यांनी आव्हाड यांच्या वक्तव्याचा समाचार घेतला. यावेळी बोलताना धनंजय मुंडे म्हणाले की शरद पवार साहेबांची सभा झाली आणि लोक आम्हाला विचारू लागले उत्तर सभा देण्यासाठी, तुमची सभा होणार का? आम्ही सांगितलं की आमची सभा उत्तर देण्यासाठी नाही तर उत्तरदायित्व सभा होणार आहे. अजितदादा, तुम्ही maharashtra त लोकप्रिय होत आहात, तुम्ही लोकनेते आहात. शरद पवार साहेबांच्या उपस्थितीत खालच्या भाषेत जाऊन टीका करणार असाल तर ते नागरिक कधी सहन करणार नाही. ज्यांना कोल्हापूरचं पायतान कसं आहे हे माहीत नाही त्या पायतानची भाषा करतात. बीड आणि कोल्हापूरचं आगळं वेगळं नातं आहे. तुम्ही ऊस पिकवणारे आणि आम्ही ऊस तोडणारे, असं म्हणत मुंडे यांनी दुःख व्यक्त करायचं नाही का? दरम्यान बीडमध्ये जे बोललो ते चुकीचं काहीच नव्हतं असं छगन भुजबळ यावेळी बोलताना म्हणाले. फक्त माझं दुःख व्यक्त केलं होतं, दुःख व्यक्त करायचं नाही का? शरद पवार यांच्यावर टीका केली नव्हती, अशी प्रतिक्रिया आपलं मनोगत व्यक्त करताना भुजबळ यांनी दिली. ते म्हणाले की शाहू महाराजांचे पहिले राजे होते, त्यांनी सर्वात पहिल्यांदा मागासवर्गीयांना आरक्षण दिलं. त्यांच्या नगरीत आम्ही आशीर्वाद घ्यायला आलो आहोत. सभेसाठी झालेली गर्दी अजित पवारांसोबत असल्याची साक्ष देत आहे. पवार साहेब ज्यांना गुरु मानतात ते चव्हाण साहेब देखील अशाच पद्धतीने सत्तेमध्ये गेले होते. त्यावेळी ते म्हणाले होते की मला माझ्या समाजासाठी सत्ता हवी आहे. आम्ही देखील आमच्या समाजासाठी सत्तेत गेलो आहोत, लोकांची सेवा करणार आहोत. छगन भुजबळ यांनी सत्तेत का गेलो हे पटवून देण्यासाठी विविध दाखले देण्याचा प्रयत्न केला. कधी महात्मा फुलेंचा संदर्भ दिला तर कधी शाहू महाराजांचा दिला तर कधी यशवंतराव चव्हाण यांचा वक्तव्यांचा संदर्भ दिला.